असं म्हणतात इथे बोलावणं आल्याशिवाय जाता येत नाही.
सकाळचे 5 वाजलेत. अचानक mahakaal बाबांचं बोलावणं आलंय आणि मी काही विचार न करता तिकीट काढून टाकलंय संध्याकाळच्या बस.
संध्याकाळी 6 वाजता बसमध्ये बसलो आहे आणि सकाळी बरोबर 10 वाजता उज्जैनला उतरलो.
उज्जैनमध्ये ई रिक्षा चालतात, एकदम स्वस्त आणि मस्त. मी दाखवतो तुम्हाला कशा आहेत त्या. आता सगळ्यात पहिलं आपण चाललो आहे महाकालच्या दर्शनाला. चला, हे मंदिरात जायचं मुख्य प्रवेशद्वार आहे. आताच mahakaleshwarाचं दर्शन घेऊन आलो आहे. खूपच छान दर्शन झालं. तिथे बराच वेळ थांबायला दिलं त्यांनी. गर्दी तशी होती पण तरी पण थांबायला दिलं त्यांनी. मजा. इथे छान असा पाणवठा आहे आणि हे बाजूला जे मंदिर दिसतंय ते भारत माता मंदिर आहे. मी झूम करून दाखवतो. आता आपण चाललो आहे बडा गणेश मंदिरला.
उज्जैनमधल्या प्रसिद्ध मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे आणि गणपती बाप्पांच्या भव्य मूर्तीसमोर उभं राहिलं की आपल्यातला समर्पणभाव आपोआपच जागृत होतो. तिथेच आतमध्ये पंचमुखी हनुमानाचं एक वेगळंच मंदिर पाहायला मिळतं, ज्यामध्ये अश्वाचं मुख वरच्या दिशेला आहे. एका दिशेला गरुड मुखाचं दर्शन होतं, एका दिशेला वराह मुखाचं दर्शन होतं, एका दिशेला स्वतः हनुमंत मुखाचं दर्शन होतं आणि एका दिशेला नरसिंह मुखाचं दर्शन होतं. पंचमुखी हनुमंताच्या मंदिरासमोर औदुंबर वृक्षाच्या छायेमध्ये एक नवग्रहांचं पुरातन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. या मंदिरामध्ये नवग्रहांची दगडामध्ये कोरलेली उत्थित शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. हरसिद्धी माता मंदिर म्हणजे 51 शक्तिपीठांपैकी उज्जैनमध्ये स्थित असलेलं एक शक्तिपीठ आहे. हरसिद्धी मातेची करारी नजर पाहिली की मनातून भीती पूर्ण निघून जाते आणि निश्चिंतपणे जगण्याची शक्ती मिळते. कर्कोटक नावाच्या सर्पाने या शिवलिंगासमोर घोर तपश्चर्या करून महादेवांना प्रसन्न करून घेतलं होतं, म्हणून याला कर्कोटकेश्वर mahadev असं नाव पडलं आहे. त्याच्याच समोर आहेत सर्वांना चिंतामुक्त करणारे श्री चिंताहरण गणेश. उज्जैनमध्ये अजून एका शक्तिपीठाचं दर्शन होतं, ते म्हणजे गडकालिका माता. हे आहे श्री वैभव महालक्ष्मी मंदिर. या मंदिरामध्ये महालक्ष्मीची फारच सुंदर मूर्ती पाहायला मिळाली. आणि त्याहीपेक्षा गंमत सांगू का, आपल्या maharashtraची, संपूर्ण maharashtraची आराध्य देवता असलेली आई तुळजाभवानीचा फोटो या मंदिरामध्ये मी पाहिला आणि मनाला एक वेगळाच आनंद झाला.
आता आपण उज्जैनच्या kaalbhairav मंदिरात चाललोय.
रेलिंग्सने बनवलेले वळणावळणाचे रस्ते पार केले की आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी पोचतो. मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर उजवीकडे एकमुखी दत्तांचं दर्शन होतं आणि मग आपल्या लाडक्या कालभैरवाचं दर्शन होतं. एवढी सगळी छान दर्शनं झाल्यानंतर ज्यांच्यामुळे आपण हे सगळं फिरू शकलो त्यांचे आभार मानले आणि खूप सारा आनंद आणि आशीर्वाद घेऊन घरी परत जायला निघालो. जय श्री महाकाल.